तुम्ही जसं म्हटलात की सोपं कुठलं आहे, खासदार की ऑपोजिशन, सोपं काहीच नसतं साहेब. पश्चिम महाराष्ट्र हा भाग किती सुधारला, किती पुढे गेला, त्यांना सत्तेतली किती वर्ष मिळाली आणि कोकणाला सत्तेतली किती वर्ष मिळाली, ह्याचा जर आपण ऑडिट केला तर आपण फार कमी आहोत. की आपसात भांडणं म्हणजे काय, नको त्या विषयामध्ये जास्त लक्ष देणं आणि आहे तो विषय दुसरीकडे जाणं, असे अनेक विषय दुसरीकडे गेलेत. आणि 2.5 वर्षामध्ये तर उद्धव ठाकरेंचे ते काय करोना घेऊन आले आणि ते गेल्यावर करोना गेला. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत निलेश शर्यतीत आहे. कुछ भी करो राणे का घर गिराव. माझा अजूनही दावा आहे, त्यांनी 100% सुशांत सिंग राजपूतची मर्डर त्यांनी केलेली आहे. आम्हाला साहेब ठाकरेंमध्ये इंटरेस्ट सुद्धा नाही.
मला तेच विचारायचं आहे, नारायण राणे हा महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातला एक ट्रस्टवरती ब्रँड आहे. हा ब्रँड निलेश राणेला येणाऱ्या विधानसभेमध्ये विधान भवनात पाठवणार का?
<clears throat> मी तशी मदत साहेबांकडून मागत सुद्धा नाही. देवाने मला हातपाय दिले, डोकं दिलंय, तोंड दिलंय, माझ्या पण काहीतरी कर्तृत्वावर मी केलं पाहिजे, हा असं माझं म्हणणं आहे. मी साहेब माझ्या 10 वर्षाचा तुम्ही बघाल, मी कधी कोणाकडे MLC मागायला गेलो नाही. माझ्या साहेबांचं <clears throat> राणे साहेब शक्य होतं, मागे शक्य होतं, मी तुम्हाला सांगतो ते.
या मागचं कारण काय होतं? कारण ते तुम्हाला शक्य होतं.
राणे साहेबांच्या नावावर MLC तरी मागू शकत होतो मी, 10 वर्षात मागितलेली नाही. जिल्हा बँकेचं संचालक पद मला चालून आलं होतं, घेतलं नाही. कॉप्शनचं निवडणूक नव्हतीच, कॉप्शन मी घेतलं नाही. कुठलंही रेडीमेड पद मी घेतलं नाही. <clears throat> मला मागे पण जेव्हा 2 MLC झाल्या कोकणातल्या, मला विचारलं गेलं की निलेश तुला इच्छा असेल तर, मी बोललो नाही साहेब, मी कोणाच्या ताटातलं मी नाही, मला नको, मी माझं ताट स्वतः सजवणार, माझ्या ताटातलंच खाणार, मी कोणाच्या ताटातलं घेणार नाही, मी त्या स्पर्धेत नाही. मी सांगितलं सुद्धा राणे साहेबांकडे, तुम्ही कधी विचारा राणे साहेबांना, निलेश कधी तुम्हाला विचारलं का या 10 वर्षामध्ये मला MLC पाहिजे, मला या पदावर जाऊ द्या, मी कधी मी पक्षाकडे कधी कुठलं पद मागितलं नाही की मला अमुकच करा, सगळं समोरून आलं साहेब. कारण का nilesh rane तसा आहे म्हणून आलं, काहीतरी माझ्यात पण असेल. मी कधीही राणे साहेबांकडे काय मागितलं नाही, मागणार नाही. या नुसतं राजकारणाचं सोडून द्या, त्याच्या पलीकडेही नाही. तर आता तुम्ही जो प्रश्न केला राणे साहेबांमुळे nilesh rane विधान भवनात जाणार का, तर नाही. जर कुडाळ मालवणची जनता ठरवेल की निलेश राणेला आज आता त्या विधानसभेमध्ये पाठवायचं आहे, तरच nilesh rane जाणार.